तर आजकाल अगदी वजन कमी झालं तर लोकांना आवडतं, पण असं नाहीये. ते सातत्याने जर कमी होत असेल तर तो कदाचित cancer असू शकतो. काही दुखापत झाली तर आपण लगेच हाताला दुखताय, पायाला दुखताय हे म्हणून म्हणू शकतो. तर गाठ स्तनामध्ये आहे ही सांगण्यात भीती कसली आणि लाज कसली?
और at the time she was just 11th month and I was suffering from continuously headache, headache and headache. And doctors told me, you have a brain tumor.
Me actually cancer बघितलेला आहे माझ्या घरात.
Tuch Bhari Ga.
कशी आहेस मैत्रिणी? अनेकदा आपण बऱ्याच मैत्रिणींना भेटत असतो, अशा छान छान गप्पा करत असतो आणि त्यातून बरंच काही देण्याचा प्रयत्न करतो. सो आज सुद्धा ही तुझी हक्काची मैत्रीण अशीच एक हक्काची मैत्रीण घेऊन आली आहे मज्जा पिंकची. ते म्हणजे रेणुका मॅम आहेत माझ्यासोबत. कशा आहात तुम्ही?
अगदी मजेत आहे, thank you.
So हा जो गप्पांचा घाट घातलाय त्या नेहमीच्या नाही आहेत, जरा वेगळ्या आहेत, कारण आपण नेहमीच काहीतरी वेगळं करत असतो आणि या गप्पांमधून तुला काहीतरी देण्याचा प्रयत्न आहे. सो <laughs> आज मी आत्ता जिथे बसलो आम्ही दोघी, ते आम्ही टाटा मेमोरियल cancer हॉस्पिटलमध्ये बसलो आहोत आणि तिथे जस्ट रेणुका मॅमसोबत एक सेशन झालं आणि मला बरंच काही मिळालं आहे त्या सेशनमधून. कारण काय, अनेक गैरसमज असतात, अनेक cancer रिलेटेड गोष्टी आपण वाचतो, मग गुगलवर जातो, त्याबद्दल बरंच काही काही आपल्या डोक्यात येतं.
हो.
पण जेव्हा तुम्ही तुमच्यासारखे पब्लिक फिगर्स याबद्दल अवेअरनेस क्रिएट करतात, त्याच्याबद्दल जागरूकता निर्माण करतात, तेव्हा त्याचं वलय ना आपसुकच एक वेगळं वलय होऊन जातं. सो हे कुठे कशी सुरुवात झाली आणि आमच्या मैत्रिणींना एक सुरुवातीलाच काय सांगाल, because ती भीती आपसुकच येते त्या नावाशी.
हो, डेफिनेटली मी असं म्हणेन की भीती तर वाटतेच. म्हणजे कितीही जास्त आपण त्याच्याबद्दल ज्ञान प्राप्त केलं तरीही cancer हा असा आजार आहे ज्याच्याबद्दल भीती वाटते. कारण फक्त भीतीदायक तो आजारच नाही, तर त्याची जी ट्रीटमेंट असते ती पण थोडीशी भीतीदायक असते. त्यामुळे हे जे जो काय आज जो प्रयत्न आहे तो एक अशा पद्धतीचं क्लिनिक आहे जे टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये ॲडोलेसंट्स आणि यंग ॲडल्टसाठी राबवलं गेलं आहे फ्रॉम 1990. म्हणजे ह्याच्यामध्ये सायकॉलॉजिकल इम्पॅक्ट जो कॅन्सरचा लोकांच्या मनावर होतो आणि त्यामुळे जे टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये ॲडोलेसंट्स आणि यंग ॲडल्टसाठी राबवलं गेलं आहे फ्रॉम 1990. म्हणजे ह्याच्यामध्ये सायकॉलॉजिकल इम्पॅक्ट जो कॅन्सरचा लोकांच्या मनावर होतो आणि त्यामुळे ट्रीटमेंट अनेकदा बरोबर अब्झॉर्ब नाही केली जात because मन बरोबर नसतं. तर ते कसं मन नीट करण्याचा जो प्रयत्न आहे ज्यामुळे ही ट्रीटमेंट जास्त इफेक्टिव्ह असेल आणि सर्वाईव्ह झाल्यानंतरचा काळसुद्धा खूप सुखकर जाईल. ह्यासाठी 1990पासून सायको ऑन्कॉलॉजी इकडे राबवली गेली आहे. आणि आता जे काय आपण एक सुरू केलेलं आहे क्लिनिक, ते ॲक्च्युली रिसर्च बेस्ड आहे, कारण आपण बघतो की जागतिक रिसर्च खूप झालेला आहे कॅन्सरवर आणि त्याचेच म्हणजे एक्झाम्पल्स दिले जातात आपल्याकडे अभ्यासाला.
हं, हं, हं.
पण आपली जी माती आहे ती अत्यंत वेगळी आहे.
राइट.
आपले जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा आपले जे संस्कृती आहे ती इतकी वेगळी आहे की कदाचित आपल्याला आपल्या लोकांचा विचार करून ते सायको ऑन्कॉलॉजीची ट्रीटमेंट केली पाहिजे.
आपले जीन्स वेगळे आहेत. हो. बरोबर. हं. हं, हं, हं.
त्यामुळे आता 20 पेशंट्सना त्यांनी पाहिलेलं आहे, त्याच्यावर रिसर्च चालू आहे आणि अजून जे येत आहेत त्यांच्यावर सुद्धा सुरू केलेलं आहे.
हो.
तर अशा पद्धतीने म्हणजे मग कॅन्सरचे जे पेशंट्स आहेत त्यांचा अत्यंत व्यवस्थित उपचारच नाही तर मानसिक जो काय आधार आहे तो पण त्यांना मिळेल अशा अनुषंगाने हे कार्य चालू आहे. आणि मी अनेक वर्ष ह्यांच्याबरोबर जोडली गेली आहे, कारण मी माझ्या घरात स्वतः कॅन्सर पाहिला. मी म्हटलं तसं माझ्या आजीला कॅन्सर होता आणि माझ्या आईला होता and she is like fine.
हो.
64च्या वयात तिला झाला आणि आता ती 84 वर्षाची आहे मस्त, आणि सगळं आयुष्य अत्यंत सुंदर पद्धतीने तिने कॅन्सरला सुद्धा सामोरी गेली आणि आता सुद्धा एकदम पॉझिटिव्हली. त्यामुळे मी खूप जवळून हा आजार पाहिलाय. प्लस माझं जे काही विषय आहे अभ्यासाचा तो सायकॉलॉजी असल्यामुळे ते मला ह्या म्हणजे कार्यक्रमासाठी सातत्याने बोलवत गेले.
हं, हं. मी त्याच्यातच म्हणजे मी येणार होते तुम्हाला कट करत, की तुम्ही म्हणाल की रेणुका मॅम actress इथे बोलतायत, आम्हाला हे काय ज्ञान देतायत ते का?
ॲक्च्युली हां, <laughs>
तर हेच सांगायचं होतं मला की त्या स्वतः क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट आहेत आणि त्यांचं नाही, अच्छा.
नाही, सायकॉलॉजिस्ट नाही आहे, पण माझं ट्रेनिंग झालं, म्हणजे माझा विषय तो होता अभ्यासाचा, पण मी प्रॅक्टिसिंग सायकॉलॉजिस्ट नाही आहे.
ओके, ओके, हां, ओके. सो त्यांनी हां, अच्छा, नाही आहेत. पण मग त्याच्यावरती ते समजून घेण्यासाठी जो काही
नाही नाही नाही, एक्झॅक्टली. त्यामुळे कारण आपण नेहमीच जेव्हा बघतो कुठलीही सेलिब्रिटी जेव्हा येते तेव्हा त्यांना जो काही विषय चालू आहे त्याच्याबद्दल ज्ञान असतंच असं नाही, पण ह्या बाबतीत जरा बेसिक ज्ञान तरी आहे मला असं मी म्हणू शकेन.
राईट. <chuckles> राईट, खरंच.
आणि त्यामुळे ते मला ॲक्च्युली मेंटल हेल्थचे जे कार्यक्रम ते राबवतात ना टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये, तेव्हा ते मला दरवर्षी बोलावतात.
हं, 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 हं.
तर म्हणून माझा संबंध आला डॉक्टर सविता बरोबर, डॉक्टर जोईता बरोबर.
वाह! हं.
तर त्यांनी जेव्हा हे क्लिनिक सुरू करायचा जो काय उपक्रम आहे तो सुरू करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनी मग मला अप्रोच झाल्या ते की मी जे कॅन्सर ट्रीटमेंटमधून जात आहेत आत्ता सध्या त्या कॅटेगरीतले जे आहेत त्यांच्याबरोबर एक चर्चा करावी.
हं.
कारण आपण नेहमीच बघतो की जे फिक्शनल असतं ना ते काही खरं नसतं.
ओके. हं.
खऱ्या गोष्टी ज्या असतात ना, त्याच्यामधून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं.
नक्कीच. म्हणजे सिनेमातला जो कॅन्सर आहे, जो ज्या पद्धतीत दाखवला गेला आणि खरा जो कॅन्सर आहे त्यामधला तुम्ही दुवा आहात खरं तर, कारण काय तुम्ही दोन्ही जग पाहिलेले आहेत, तुम्ही प्रॅक्टिकलीही पाहिलेलं आहे आणि तिथे दाखवणाराही कॅन्सर तुम्ही पाहिलेला आहे, त्यामुळे ते हो.
डेफिनेटली. हो. हो हो नक्कीच. आणि आपण एक ऑडियन्स म्हणून पाहतोच, पण ते तसं नसतं आणि त्यामुळे खऱ्या गोष्टी लोकांपर्यंत पोचणं फार गरजेचं आहे. आणि त्यातले जे चॅलेंजेस आहेत किंवा त्यातले जे काय आपण आता कितीतरी वर्ष ट्रीटमेंटमध्ये जे बदल पाहतोय ते पण लोकांपर्यंत पोचले पाहिजे.
खरंय.
म्हणजे ती जी भीती आहे मनातली ती कुठेतरी कमी कमी होत जाईल आणि एक ऊर्जा मिळेल, त्या आजाराकडे एका वेगळ्या पद्धतीने बघण्याची ऊर्जा मिळेल.
खरंच. नक्कीच. रेणुका मॅम, ज्या इथे समोर आपल्याला पाहतात त्या सगळ्या आपल्या मैत्रिणी आहेत. त्यात बराचसा ऑडियन्स हा विमेन आहेत आपला Majja Pinkवरती.
हो हो
सो अनेकदा जेव्हा एखाद्या बाईच्या बद्दल आपण बोलतो तेव्हा आपण आपसुकच ते आलेलं असतं की मला खोकला झाला तर आपण ते पाहत नाही, कोणाला तरी काही झालं घरातलं तर आपण धावतो, पण ते पाहत नाही.
हो.
सो जेव्हा हा जो आजार असेल किंवा हे जे होतं एखाद्या बाईला झाल्यावर त्याच्या बघण्याचा दृष्टिकोन चेंज होतो, त्यांचे चॅलेंजेस वेगळे असतात.
खूप चॅलेंजिंग आहे ते, खूप डेफिनेटली. हो.
सो त्यांना तुम्ही काय सांगाल? म्हणजे
मी तर अगदी पहिल्यापासूनच असं मी मुळात जाईन त्याच्या आणि असं माझ्या मैत्रिणींना सांगेन की तुम्ही एकतर स्वतःवर प्रेम करायला शिका. प्रेम म्हणजे काय, मी असं म्हणत नाही की फक्त पॅम्परिंग करा, स्पाजला जा आणि पैसे उधळा, असं नाही म्हणणं आहे माझं. स्वतःवर प्रेम कसं करायचं की आपण आपल्या हेल्थसाठी सगळा काय जो काय प्रयत्न करायचा तो केलाच पाहिजे. आणि त्याच्यासाठी म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत की बाबा सातत्याने ताप येत गेला किंवा वजन कमी कमी होत चाललं, तर आजकाल अगदी वजन कमी झालं तर लोकांना आवडतं, पण असं नाहीये, ते सातत्याने जर कमी होत असेल तर तो कदाचित कॅन्सर असू शकतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सुद्धा होऊ शकतात हे मानून आपण त्या त्या गोष्टी, म्हणजे जसं ब्रेस्ट कॅन्सरसाठी आपण सेल्फ एक्झामिनेशन आहे, ती इतकी सोपी गोष्ट आहे, आपल्या घरात आपण करू शकतो, जेव्हा आपण झोपतो किंवा आंघोळ घेतो तेव्हा करू शकतो.
राईट. हो हो
तर ह्या गोष्टी आपण तेवढा वेळ आपल्यासाठी आपण काढला पाहिजे असं माझं एक आवाहन आहे. आणि मला असं वाटतं की त्या गोष्टी म्हणजे जर आपण केल्या आणि स्वतः जर खुश राहिलो, हेल्दी राहिलो, तर मग नंतर आपण बाकीचं जे काय आपण विश्व जे आपलं आहे, कुटुंब वगैरे, त्यांच्यासाठी आपण असू शकतो अगदी व्यवस्थित हेल्दी. आणि जर का आपल्याला काही आजार झालाच तर मग नंतर आपण मदत मागायची, जी आपल्याला सवय नसते.
हो.
मदत मागण्यात काही कमीपणा नाही, मदत लागतेच, आपण सोशल ॲनिमल्स आहोत सगळेच. तर मला असं वाटतं की ते एक महत्वाचे जे बायकांमध्ये नसतं, म्हणजे आपण कुठेतरी भूषण मानतो की अरे 104 ताप आणि मी 50 पोळ्या केल्या, केवढे तरी गेस्ट आले तरी मी 50 पोळ्या केल्या, मी असं फटाफट फटाफट जेवण केलं. अरे ठीक आहे, पण 104 ताप असला तर तुम्ही रेस्ट घेतली पाहिजे. सॉरी, तुम्ही नका जाऊ स्वयंपाकघरात.
<laughs> असं माझं मत आहे.
हो, नक्कीच.
तर ते तेवढं म्हणजे हे जे आहे ना ते भूषण जे मानलं जातं की मी तर सगळेच आजार असेच काढते आणि मी काही त्याचं स्वतःचं फार बाऊ करत नाही. नाही, प्लीज करा, म्हणजे बाऊ नका करू, पण निदान त्याचं निदान करा असं म्हण.
खरंच खरंच. आणि जेव्हा ते निदान झाल्यावरती जो जो कॅन्सर किंवा कर्करोग हे म्हटल्यानंतरच अर्ध्या लोकांची जी काही मेंटल स्टेट आहे ती बिघडलेली असते, because आपण ऐकतो, बोलतो. सो गुगल किंवा ऑनलाईन जाऊन याबद्दल जे काही अवेअरनेस, असं वाटतं की अवेअरनेस क्रिएट होते, पण ते होतं की नाही I am not the one to speak, पण तरी सो तेव्हा काय असं म्हणजे जेव्हा म्हणजे अनेकदा असं होतं की एक बाई किंवा एक म्हणजे मी बाईक म्हणते because आपले ऑडियन्स फार ते आहेत आणि त्यांना अनेकदा ती बावरलेली असते किंवा ते जसं म्हणालात की रीच नसतो.
हो हो, कसं सांगायचं, गाठ असली एस्पेशली तर कसं सांगायचं.
एक्झॅक्टली.
म्हणजे मी म्हणते की आपण ना डोकं दुखलं की लगेच आपण सांगतो डोकं हा आपला अवयव आहे, तसंच आपले स्तन हे आपला अवयव आहेत आणि आपण इतकी पार्शालिटी करू नये. जर आपण आरामात एक दुसऱ्यांना सांगू शकतो की अगं सर्दी, त्यामुळे नाक बघणं माझं कसं चाललंय, किंवा काही दुखापत झाली तर आपण लगेच हाताला दुखताय, पायाला दुखताय हे म्हणू शकतो. तर गाठ स्तनामध्ये आहे ही सांगण्यात भीती कसली आणि लाज कसली?
खरंय.
तर त्या लाजेखातर आपण तो आजार वाढवू देतो. आणि इनफॅक्ट आता तो क्युअरेबल आहे, तर तुम्ही लवकरात लवकर जर त्याचं निदान झालं तर मग त्याच्यामध्ये अशी काहीच गोष्ट नाही आहे जी इनक्युअरेबल आहे. तर ही जी गोष्ट आहे ना ती मला वाटतं आपण म्हणजे गुगलवर जा, ज्ञान मिळवा, पण तुम्ही तंत्रज्ञान जे आहे त्यांच्याकडे ॲक्च्युली बेसिकली जा डॉक्टरपाशी.
खरंय.
आणि ते हल्ली ट्रीटमेंट्स इतके ॲडव्हान्स झालेले आहेत की पूर्वीसारखं आता राहिलेलं नाहीये. डॉक्टर्स सुद्धा स्वतः म्हणतायत की बाबा त्याचं सायकोलॉजिकल जो काय आहे किंवा पाठिंबा फायनान्शियल जो काय आहे ते सगळंच एकत्र येऊन काम करतायत.
करतायत.
तर पेशंटला कसं कम्फर्टेबल करायचं हे सगळं आता विचार केलेलं आहे आणि बोललं गेलंय. सो I think that आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे आणि लवकरात लवकर त्याचं निदान केलं पाहिजे.
खरंय. खरं आहे. म्हणजे जसं म्हणतायत तसं की जितकं लवकर त्याचं निदान होईल तितकी त्याची ट्रीटमेंट बेटर पद्धतीने होऊ शकते. आणि सो आम्ही जिथे ज्या उपक्रमाबद्दल बोलतोय जो इतका सुज्ञ आहे, डॉक्टर गोस्वामी मॅमनी तो त्याच्याशी त्या जोडल्या गेल्या आणि मग
हो, जोईता, डॉक्टर जोईता.
जोईता मॅम त्याच्याशी जोडल्या गेल्या.
हो
हे सगळं जेव्हा सुरू झालं तेव्हा तुमच्यापर्यंत जेव्हा त्या पोचल्या, कोणती एक अशी गोष्ट होती जी क्लिक झाली आणि तुम्हाला नाही नाही याच्यासाठी करायचंच आहे आणि गेले 4-6 वर्ष तुम्ही याच्याशी जोडला गेलात?
हो, मी जोडले गेले कारण एकतर मी म्हटलं तसं मी ॲक्च्युली cancer बघितलेला आहे माझ्या घरात, त्यामुळे ते एक पर्सनल एक्सपिरियन्स जेव्हा येतो ना कुठल्याही आजाराबरोबर, तेव्हा तुम्हाला जास्त त्याच्याबद्दल लोकांपर्यंत पोचवण्याची गरज भासते.
सो खरंय. खरंय.
म्हणजे कुठलाही आजार जर आपल्याकडे कुठला दुसरा आजार असेल, सपोज कॅन्सर नाही दुसरा असेल आणि तो तुम्ही जवळून पाहिलेला असेल, तर तुम्हाला असं वाटतं की नाही, ह्या आजाराबद्दल आपण लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे आणि एक सामाजिक भान कुठल्याही व्यवसायात तुम्ही असाल, मी ऍक्टिंगमध्ये ते सोड, कुठल्याही दुसऱ्या म्हणजे बँकर असते काय किंवा IAS officer असते, तरी सामाजिक भान असणं आणि त्याचा उपयोग करणं, समाजाला आपलं काहीतरी देणं लागतं हे. त्यामुळे त्याच्यामध्ये मी असा विचार केला की कॅन्सरशी संबंधित जर काही गोष्ट असेल तर त्याच्यामध्ये मला जरा आवडेल, जर प्रचार माझं नाव वापरायचं असेल किंवा माझं म्हणजे प्रेझेन्स वापरायचा असेल कार्यक्रमांना, तर मी त्याच्यासाठी तयार आहे.
हम्म, हम्म.
आणि ऑफकोर्स मी म्हटलं माझा विषय अभ्यासाचा सायकॉलॉजी असल्यामुळे त्या दोघांची एक अशी एक व्यवस्थित बसलं की मी का आहे इकडे, नाहीतर म्हणजे फक्तच की मी आज काय कपडे घातले आहेत, हे कुठून डिझाईन केले गेले आहेत, एवढंच फक्त जे बोलू शकतात ते कदाचित अशा कार्यक्रमांना नाही सुटेबल असतील असं.
हो, तो होता. हम्म, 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 हम्म. खरंय.
म्हणून I think doctor Joyita and doctor Savita गोस्वामींनाच वाटलं की मी सुटेबल आहे त्या कार्यक्रमासाठी आणि म्हणून मला बोलावलं.
नाही, आणि तुम्ही खूप ज्या पद्धतीने, म्हणजे मी आताही पाहिलात किंवा तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय, एक सेलिब्रिटी किंवा एक पब्लिक फिगर सांगताय, त्याच्याने ते अधिक पोचतं किंवा ते ऐकलं जातं असंही होतं.
हो,
सो असा कधी अनुभव आलाय का की नाही तुम्ही सांगितलं ना ठीक आहे?
डेफिनेटली. अनेक ठिकाणी मी even cancer patients aid association बरोबर गेलेली आहे आणि अनेक महिलांना मी संबोधित केलेलं आहे, एस्पेशली विमेन्स डेच्या अनुषंगाने. आणि हेच की टेस्ट करून घ्या आणि ह्या ह्या गोष्टी आपल्याला ज्ञान असतं आणि तरीही आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, तर तसं करू नका. एक अशी म्हणजे actress जी ॲक्च्युली आपल्या घरातली वाटेल, बरोबर आहे ना, तर तशी माझी इमेज असल्यामुळे त्यांना माझ्याबरोबर आणि माझ्याकडून त्या गोष्टी ऐकल्या तर त्यांना असं वाटतं की अरे हा माझ्या परिवारातलीच कोणीतरी बोलते आणि त्यामुळे हे फार महत्वाचं आहे आणि आपण केलं पाहिजे.
खरंय. कोणीतरी सांगतंय. खरंय. नाही, आणि ती एक
तर तो अनुभव मला आलेला आहे की नाही नाही तुम्ही आता म्हणजे तुम्ही सांगितलंय तर आता मी जाऊन ते म्हणजे रेग्युलरली मॅमोग्राम करून घेईन किंवा सेल्फ एक्झामिनेशन करून घेईन किंवा काही जर वर खाली आपल्याकडे दुर्लक्ष नाही करायचं ही गोष्ट पोचवायची.
ओ
तर अनेक अशा बायका येऊन मला भेटल्यात आणि बोलल्यात की नाही नाही ह्याचा डेफिनेटली आम्ही विचार करू वेगळ्या पद्धतीने. सो
नक्कीच. आणि यालाच पुढे जात तुम्ही एवढं इतकं बोललात आणि इतकं छान आपला संवाद झाला, I am sure ह्याच्यातून बरंच काय मिळणार आहे. पण ट्रीटमेंट तर असते एक भाग आहे, पण सायकोलॉजी त्याचा दुसरा भाग आहे जो फार महत्त्वाचा आहे. सो आज या निमित्त सायकोलॉजिकली काय तुम्ही सल्ला द्याल? कारण काय ट्रीटमेंटच्या आधी सायकोलॉजिकल इफेक्ट व्हायला सुरुवात झालेला असतो, ते एकदा आपल्याला निदान झाल्यावरती मेंटल हे व्हायला लागलेलं असतं.
इफेक्ट. बरोबर. नाही, मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट आपल्या जीवनातली फक्त फिजिकल नसते, फक्त सायकोलॉजिकल नसते, फक्त स्पिरिच्युअल नसते. हे तिन्ही अंग एकत्र जेव्हा आपण करतो तेव्हा आपलं जीवन परिपूर्ण होतं असं मी म्हणते.
खरंय.
तर कुठल्याही आजाराकडे पण बघण्याचा तसाच दृष्टिकोन की त्याचा फिजिकल जे आहे ते एक भाग आहे, सायकोलॉजिकल एक आहे आणि स्पिरिच्युअल एक आहे. तर ह्या तिन्ही भागांचं एकत्रीकरण करून जेव्हा आपण ट्रीटमेंट करतो किंवा कुठल्याही परिस्थितीला जेव्हा ह्या तिन्ही भागांना एकत्र करून सामोरे जातो तेव्हा ती परिपूर्णता येते. तर त्यामुळे ते महत्वाचं आहे आणि त्याच्याच बद्दल बोललं जातंय. डॉक्टर्स जे सल्ला देतात किंवा काउन्सिलिंग देतात त्यांनाच नाही तर त्यांच्या केअर गिव्हर्सना, परिवाराला, कुटुंबाला. तर त्याच्यामध्ये हाच आधार आहे त्याचा की जर तुम्ही एक औषध घेतलं आणि तुमचं मन सतत तुम्हाला सांगत असेल की त्या औषधाचा काहीच परिणाम होणार नाही, मला तर म्हणजे माझं आयुष्यच खराब झालंय आणि हे ते, तर मग त्याचा खरंच नाही होणार परिणाम.
हा, ते तो इफेक्ट व्हायला लागतो.
सेल्फ फुलफिलिंग प्रॉफेसी त्याची.
हो. <laughs>
तर त्याच्यापेक्षा जर तुम्ही बाबा मला देवानी जे काय दिलंय हे आयुष्य ते मी चांगल्या पद्धतीने जगायला पाहिजे आणि माझं हे ॲक्च्युली कर्तव्य आहे चांगलं जगणं, हे जर आपण विचार केला तर त्याचा डेफिनेटली औषधाचा जास्त चांगला वापर होईल असं आहे एकंदरीत.
सो येस, खूप छान वाटलं. I am sure सगळ्या मैत्रिणींना बरंच काही ह्यातून मिळालं असेल. जाता जाता एक आई, एक घरात तुम्ही वावरणारी स्त्री म्हणून एक तुमचं एक वेगळं वलय असल्यामुळे ह्या सगळ्यातून एक जाता जाता सल्ला द्यायचा असेल, कारण की तुम्ही आमची घरातलं व्यक्ती आहात असं आम्हाला सगळ्यांनाच वाटतं आणि त्या सगळ्या ऐकतील, तो काय असेल?
बापरे, सल्ला वगैरे मी काय देऊ आता, सगळ्यांची परिस्थिती वेगवेगळी आणि युनिक असते, त्यामुळे सगळ्यांना एक सल्ला असं मी नाहीच देऊ शकणार. पण मी माझ्या मुलांना नेहमीच जे सांगितलेलं आहे तेच ॲक्च्युली मला वाटतं की मरेपर्यंत अप्लाय होतं, की तुम्हाला कुठलीही गोष्ट करायची जर असेल तर मग ती तुम्ही रडून करू शकता किंवा हसून करू शकता. <laughs> तर तुम्ही डिसाईड करा की तुम्ही जर हसून केलीत तर ती जास्त सुखकर होईल, रडून केलीत तर ती जरा कंटाळवाणी वाटेल किंवा जास्त त्याचा जो निगेटिव्हपणा आहे तो जास्त तुम्हाला जाणवेल. तर त्याच्यापेक्षा हसून करावी कुठलीही गोष्ट, ती चांगलीच होईल.
नक्कीच. Thank you so much Renuka ma'am. यातून बरंच मी तरी घेऊन चालले आणि I am sure आपल्या सगळ्या मैत्रिणीसुद्धा घेऊन जाणार आहेत.
Thank you.
Thank you, पुन्हा भेटूच.
Thank you, नक्कीच. Thank you, all the best.